म्हणून ॲज. मी म्हणजेच आय. त्याच्या म्हणजेच हिज. त्या म्हणजे दॅट. तो म्हणजे ही. होते म्हणजे वॉज, भूतकाळात वॉज. साठी म्हणजे फॉर. वर म्हणजे ऑन. आहेत म्हणजे आर. सह, सोबत म्हणजे विथ. ते म्हणजेच दे. असू म्हणजेच बी. येथे म्हणजे ॲट. एक म्हणजे वन. माझ्याजवळ आहे म्हणजे have. This म्हणजे हे, ह्या, ही किंवा या. पासून म्हणजे फ्रॉम. द्वारे बाय. गरम हॉट. शब्द म्हणजेच वर्ड. परंतु बट. काय म्हणजेच वॉट. काही म्हणजे सम. आहे म्हणजे इज. ते, त्या, ती म्हणजेच इट. तू म्हणजे यू किंवा ऑर. होते हॅड. च्या म्हणजे ऑफ. ते म्हणजे टू. आणि म्हणजे अँड. मध्ये म्हणजे इन. आम्ही म्हणजे वी. हे करू शकता कॅन. बाहेर म्हणजे आउट. इतर म्हणजे ऑदर. होते म्हणजे वेअर. करणे डू.